गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक गवळण म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखे, तूच चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढून खुशाल रंग टाकतो. तूच चोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढून खुशाल रंग टाकतो. रंग उनी रंग उनी गुलाल फासतो, सांगते अजून मी तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखे. सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. सांग श्याम सुंदरास काय झाले, रंग टाकल्या विना कुणान सोडले. ज्यास त्यास रंग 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 लाविले, एकटीच वाचशील काय तू तरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखे. त्या तिथे अनंग रंग रास रंगला, गोप गोपिका सवे मुकुंद दंगला. त्या तिथे अनंग रंग रास रंगला, गोप गोपिका सवे मुकुंद दंगला. तो पहा तो पहा मृदंग मंदिरात वाजला, हाय वाजली फिरून तीच बासरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात सखे. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमस्कार.